आज गणपतीचं आगमन झालेलं आहे, तर अ, बाजारपेठेवर काही परिणाम झालेला आहे का काही, त्याबद्दल काय सांगाल आपण?
अ, दोन तीन दिवसापूर्वी थोडंसं कमी गिराईक होते, बट आज खूप जास्त गिराईक आहेत. गणपतीमुळे गिराईक लोक खूप प्रतिसाद देतात आहे आणि चांगलं चालू आहे. आपल्याकडे सर्व पूजेचं सामान भेटतं, ज्याच्यामध्ये अगरबत्ती आहे, अजून कापूर आहे, म्हणजे बऱ्यापैकी जे काही पूजेला सामान लागते ते सर्व आहे आपल्याकडे. हे बघा तुम्ही. आणि लॉंग अगरबत्ती पण आहे, जी मोस्टली सगळेजण घरामध्ये यूज करतात, ज्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत आणि दोन ते तीन तास चालते ती.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, जे आता गणपतीमुळे बाजारपेठेमध्ये पावसामुळे काय परिणाम झालाय का गिऱ्हाईकावर?
हम्म. अ, थोडासा परिणाम झालाय, पण बऱ्यापैकी तरी चालू आहे, भरपूर गिराईक चालू आहेत.
आणि आपण अ, शिक्षण घेत आहात का?
हा, शिक्षण तर माझं ग्रॅज्युएशन झालंय, बट मी पुण्यामध्ये जॉब करते, प्लस माझं पार्लरचं सुद्धा आहे, नेल आर्टचं सुद्धा आहे, बट मी दरवर्षी माझ्या वडिलांना मदतीला येत असते.
आपण दौंडमध्ये कशासाठी आलात?
वडिलांना मदत करायला आली आहे.
काय सांगाल, आज गणपती बाप्पाचं आगमन घरामध्ये होते, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी खूप हॅपी आहे. आज ganpati bappa आमच्या घरी येतात आहेत. एकदम असं परिवारातलं कोणतरी सदस्य आल्यासारखं वाटतंय. खूप आनंदाचा माहोल चाललाय इथं. आम्ही एक तास झालं फिरतोय आणि म्हणजे गणपती असं शोधतोय की आमच्या मनासारखं असं भेटावं. आता जाऊन कुठं भेटलंय. मूर्ती पण इतकी सुंदर आहे. ज्यांनी कोणी मूर्ती बनवली त्यांचं खूप म्हणजे मनापासून आभार की इतकी सुंदर मूर्ती बनवली, मला खूप आवडली. आणि आता इथून घरी जा- गेल्यानंतर पण आम्ही इतकं खुश आहे ही मूर्ती घेऊन जायला आणि घरचे पण खूप खुश आहेत, लहान पोरं वगैरे की घरी असं त्यांना वाटतंय घरातच कोणतरी सदस्य येतोय, ते पण इतके आनंदात आहेत. आता जाऊन आरती वगैरे करून आम्ही मस्त सेलिब्रेट करणार आहोत. ही मूर्ती आम्हाला इतकी आवडली की ते मूर्तीकडे बघून आम्हाला ना इतकं प्रसन्न वाटलं की असं वाटलं ही मूर्ती खास करून असं एकच पीस बनलाय असं, आणि कदाचित एकच पीस असू शकतो जो आम्हाला भेटला. खूप भारी वाटलं. आता ही मूर्ती ना आम्ही घरात नेऊन असंच ठेवणार आहे. विसर्जनासाठी आम्ही खास करून दुसरी मूर्ती घेतली, कारण ही मूर्तीच इतकी मनात बसली की काय सांगताच येत नाही. ganpati bappa मोरया.